साहित्य प्रतिष्ठान दहीपुरी, तालुका अंबड, जिल्हा जालना द्वारा आयोजित तिसरे आद्य कवयित्री महदंबा साहित्य संमेलन आपल्या नागपूर नगरीमध्ये संपन्न होत आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कविवर्य सुरेश भट सभागृह, नागपूर येथे हे साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रथमतः मी या साहित्य संमेलनाची भूमिका आपल्यासमोर विशद करतो. ज्या स्त्रिया स्त्रीच्या नावाने हे संमेलन होत आहे त्या म्हणजे मराठीतल्या आद्य कवयित्री महदंबा आणि या महदंबेच्या नावाने हे संमेलन, याची दोन संमेलनं पूर्वी झालेली आहे. पहिलं संमेलन हे दहीपुरी या गावामध्ये झालं आणि दुसरं संमेलन हे अंबड तालुक्यामध्ये म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तिसरं संमेलन आज आपल्या नागपूरमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. महदंबा या मराठीतल्या आद्य कवयित्री असून त्या महानुभाव पंथ संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या शिष्य आहेत आणि मराठीमधली पहिली कविता सर्वेश्वराचे श्री धरुणिया चरण धवळे गायन गोविंदुराना ही मराठीतली पहिली कविता त्यांनी श्री गोविंद प्रभूंच्या विवाह प्रसंग त्या ठिकाणी गायलेली आहे आणि म्हणूनच आद्य कवयित्री महदंबेला या ठिकाणी कवित्वाचा पहिला मान त्या ठिकाणी दिला जातो. आणि म्हणूनच या संमेलनाची मी पार्श्वभूमी आपल्यासोबत विशद करतो की हे संमेलन आदरणीय महंत आचार्य प्रवर श्री बाबुळगावकर बाबा शास्त्री यांच्या अध्यक्षतेखाली एकदिवसीमध्ये संमेलन संपन्न होणार आहे. आणि या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष आणि त्यांचा व्याप जर आपण लक्षात जर घेतला तर वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत ज्या व्यक्तीला अक्षराची पुसटशी ओळखही नव्हती अशा व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये चाळीस पुस्तकं लिहावी आणि त्या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार दोन हजार तेवीसचा मागच्या वर्षी सांस्कृतिक संचालनामार्फत प्रदान झालेला आहे. अशा व्यक्तिमत्वाची मराठी साहित्यामध्ये कुठेतरी नोंद घेतल्या जावी म्हणून या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या संपूर्ण संमेलनामध्ये आपण एक दिवसीय संमेलनामध्ये जी काही कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिकेच्या अनुषंगाने आपण पुढे जाणारच आहोत. त्यामध्ये या नागपूर शहरीचं शहराचं राजकीय आणि सांस्कृतिक नेतृत्व डॉक्टर गिरीश गांधी, त्याचबरोबर संमेलनाध्यक्ष सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे डॉक्टर रवींद्र शोभने सर या ठिकाणी या संमेलनाला उपस्थित लाभणार आहेत. आणि त्याचबरोबर मानव संप्रदायातील ज्येष्ठ आचार्य आचार्य प्रवर श्री न्यायबाज बाबा शास्त्री, त्याचबरोबर कवीश्वर आचार्य आचार्य प्रवर श्री माहूरकर बाबा शास्त्री आणि या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून पुरुषोत्तमजी ठाकरे हे या ठिकाणी भूमिका निभावत आहे आणि सरचिटणीस म्हणून सन्माननीय आनंदरावजी गजभिये या संमेलनाची भूमिका निभावत आहे. यामध्ये या संमेलनामध्ये दहा पुरस्कार प्रदान केले जाणार आहे. त्यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब बिडकर यांना, महाकवी भास्कर भट्ट संस्कृत साधना पुरस्कार डॉक्टर मधुसूदन पेन्ना यांना, त्याचबरोबर पंडित माहीमभट्ट साहित्य साधना पुरस्कार डॉक्टर सोनपेठकर महानुभाव अमरावती यांना, केशराज व्यास महानुभाव संस्कृत भूषण पुरस्कार महंत जालनापूरकर बाबा शास्त्री नांदेड यांना, परशुराम भाट साहित्य समीक्षा पुरस्कार डॉक्टर राजेंद्र राऊत अमरावती यांना, आद्यकवयित्री महदंबा साहित्य साधना पुरस्कार डॉक्टर शैलजा बापट यांना आणि गिरावसा संशोधन समीक्षा पुरस्कार डॉक्टर नंदापुरी यांना त्या ठिकाणी प्रदान केले जाणार आहे. त्याचबरोबर तीन पुरस्कार हे साहित्य संस्थांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. विदर्भामध्ये विदर्भ संशोधन मंडळ संस्था गेली कित्येक दशकापासून नागपूरमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करत आहे. त्यांना यावर्षी आदर्श संशोधन संस्था पुरस्कार आमच्या समितीने जाहीर केलेला आहे. आणि त्याचबरोबर महानुभाव संप्रदायामध्ये दुर्मिळ हस्तलिखित आणि संशोधन संस्था म्हणून जी कार्यरत आहे तर ती ब्रह्मविद्या संशोधन संपादन संस्था तरडगाव या संस्थेला सुद्धा त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि विशेष बाब म्हणजे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या वर्तमान कालखंडामध्ये पत्रकारिता घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. मराठी भाषा, मराठी विद्यापीठ या सर्वांमागे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची प्रेरणा आपल्या मागे आहे. आणि म्हणूनच मागच्या वर्षी सकाळ माध्यम समूहाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अष्टजन्म शताब्दीनिमित्त सकाळ सर्वज्ञ विशेषांक काढलेला आहे. या तर या सकाळ विशेषांकाला नियतकालिका आणि विशेषांक पुरस्कार संस्थेने जाहीर केलेला आहे. अशा प्रकारे या संमेलनाची ही रूपरेखा त्या ठिकाणी बांधली गेलेली आहे. मी कार्यक्रम पत्रिकेच्या संदर्भाने डॉक्टर पोपट ठाकरे सरांना या ठिकाणी कार्यक्रम पत्रिकेच्या संदर्भाने विचार व्यक्त करायला सांगतो.
या साहित्य संमेलनामध्ये उद्घाटन समारंभाबद्दल भारतभूषण शास्त्रीजी यांनी सांगितलंच आहे. यामध्ये पहिलं जे सत्र आहे ते मुलाखतीचं होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब बिडकर मेरठ यांची मुलाखत आपण घेणार आहोत. आणि महानुभाव पंथामध्ये पंथीय महंत जे डिलीट पदवी प्राप्त आहेत ते डॉक्टर बाबासाहेब बिडकर आहेत आणि त्यांनी दर्शनशास्त्र अशा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर डिलीट पदवी प्राप्त केलेली आहे. त्यांनी मी का लिहितो, त्यांची सर्जनशीलता आणि लीळा चरित्राचे दोन खंड त्यांनी आता अनुवादित केलेले आहे हिंदीमध्ये. त्यामुळे अतिशय मोठं काम त्यांचं आहे. त्यांची एक मुलाखत घेण्याचा मानस याच्यामध्ये आहे आणि तो आपण पूर्ण करणार आहोत. त्यानंतर महानुभाव संप्रदायाची स्त्रीविषयक भूमिका, परिवर्तन आणि वास्तवता या संदर्भात एका परिसंवादाचं आयोजन आपण यामध्ये केलेलं आहे. डॉक्टर संजय जगताप नांदेडचे प्रोफेसर मराठीचे आणि महानुभाव साहित्याचे अभ्यासक आहे.
यांना आपण अध्यक्ष त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि स्मृतीस्थळातील स्त्री दर्शन यावर बेलवंडी येथील तपस्विनी मीराताई मानेकर या आपले विचार व्यक्त करणार आहेत. त्यानंतर नाशिकच्या प्राध्यापक आशाताई पुसदेकर या महदंबेच्या व्यक्तिमत्वातील विचार सौंदर्यावर प्रकाश टाकणार आहेत. असा अतिशय महत्त्वपूर्ण ज्याच्या नावानं हे साहित्य संमेलन आहे महदंबा, त्या संदर्भात त्या भूमिका या परिसंवादातून मांडल्या जाणार आहे. त्यानंतरच्या परिसंवादामध्ये महानुभाव साहित्य आणि मराठी भाषा संवर्धन यामध्ये डॉक्टर हंसराज जाधव पैठण आणि तरडगावचे सुरेशराज राहेरकर हे दोन अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत. ते महानुभाव साहित्य आणि मराठी भाषेच्या संदर्भात विचार मांडणार आहेत. त्यानंतर कवी संमेलनाचं आयोजन सर्जेराव जिगे छत्रपती संभाजीनगर इथले आहेत, ते अभ्यासक आहे, कवी आहेत, यांना आपण अध्यक्षस्थानी ठेवलेलं आहे. आणि अनेक नागपुरातील आणि पूर्ण महाराष्ट्रातील महनीय कवींची आपण इथे कविता म्हणायला त्यांना बोलावलेलं आहे. बळवंत भोयर आहेत, मीरा निचळे आहे, कविता होले आहे, मुकुंदराज शास्त्री आहेत, कानूलाल विठोरे आहे, रवींद्र जवादेजी आहे, मीनल येवले आहे, इरफान शेख आहे, विशाखा कांबळे आहे, अशोक डोरले आहे, संतोष जोशी आहे, कृष्णा कदम आहे जालन्याचे, नीलम विराट आहे मकर धोकडा, रजनी गजबी आहे तळोदी येथील, गिरीश जोशी आहे छत्रपती संभाजीनगर, गणेश चव्हाण नागपूर आहे, प्रसेनजित गायकवाड आहे, अमित दुर्योधन आहे आणि पूनम तिडके आहे. हे सगळे कवी आपल्या कविता सादर करणार आहे. त्यानंतर संगीतबद्ध महदंबेचे धवळे हा कार्यक्रम इथे होणार आहे. तो एका तासाचा कार्यक्रम आहे. महदंबेच्या एकूण व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणारा हा कार्यक्रम आहे. आणि मी महदंबा बोलते नावाचा ती एकांकिका आहे आणि बाल कलाकार सादर करणार आहे. त्यानंतर समारोप सत्र आहे. त्या समारोप सत्रामध्ये आचार्य महंत साळकर बाबा धुळे, महंत वाकीकर बाबा देवबर्डी, महंत अष्टुरकर बाबा आणि श्री पुष्पराजजी गावंडे अकोला आणि डॉक्टर शिवाजी भुसे छत्रपती संभाजीनगर यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. एकूणच या संपूर्ण कार्यक्रमाचे
नाव सांगून
समारंभाध्यक्ष आदरणीय परमपूज्य न्यायंबाज बाबा शास्त्रीजी राहणार आहेत. स्वागताध्यक्ष माननीय पुरुषोत्तमरावजी ठाकरे हे आहेत, तेही आपल्याशी काही वार्तालाप करतील.
सर, एक वेळा नावं सांगून घ्या.
हो.
एक वेळा नाव
नाव सांगू का सगळ्या? बाबाजी न्यायंबाज बाबाजी शास्त्री, उपाध्य
उपाध्य कुलभूषण आचार्य श्री न्यायंबाज बाबा,
तुमचं नाव काय?
माझं भारत भूषण शास्त्री, महानुभाव साहित्य संशोधन
हां.
भारत भूषण शास्त्री.
भारत भूषण शास्त्री.
आणि महानुभाव साहित्य शैक्षणिक प्रतिष्ठान अंबड यांच्या संयुक्त विद्यमाने वीस फरवरीला मंगळवारी नागपूर शहराचं प्रतिष्ठित सभागृह कविवर्य सुरेश भट सभागृह हरिशिंबाग येथे भव्यदिव्य असं हे तिसरं आद्य कवयित्री महदंबा मराठी संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये देशभरातून अनेक साहित्यिक हजेरी देत आहेत. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्त्वज्ञान हे तळागाळापर्यंत पोचवावं आणि स्त्रियांकरता त्यांना स्वातंत्र्य आणि त्यांचा पूर्ण सामाजिक जीवनाचा कसा उद्धार होईल या रीतीनं स्वामींनी जे स्त्रियांसाठी जे कर्तव्य कार्य केलेलं आहे आणि महदंबेने ज्याप्रमाणे स्वामींना पूर्ण साथ देऊन तिने जी तिने जे साहित्य निर्माण केलेलं आहे त्या साहित्याचा पूर्ण त्याला उजाळा यावा आणि तो तळागाळापर्यंत पोचवावा आणि समाजामध्ये एक सुंदर असं प्रबोधन निर्माण व्हावं आणि व्यसनमुक्त समाजाची स्थापना व्हावी या उद्देशाने हे साहित्य संमेलन वीस तारखेला त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि असं भव्य दिव्य संमेलनाला पूर्ण देशभरातून सर्व प्रतिष्ठित साहित्यिक आचार्य सर्व भाग घेत आहेत. मी सर्वांना विनंती करतो स्वागताध्यक्ष म्हणून की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि स्वामीचे विचार हे तळागाळापर्यंत आपल्या माध्यमातून आपण पोहोचवावे अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो.
आद्य कवयित्री महदंबा मराठी साहित्य संमेलन दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये अत्यंत उत्साहामध्ये साजरे होत आहे. एक दिवसीय या साहित्य संमेलनाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत, त्यांचा उल्लेख पत्रिकेमध्ये आलेलाच आहे. या संमेलनाचे जे संमेलनाध्यक्ष आहेत हे संमेलनाध्यक्ष खरोखर अत्यंत खडतर अशा प्रकारची तपश्चर्या करत शून्यातून विश्व निर्माण करावं या प्रकारे आपल्या जीवनाला त्यांनी घडवलं. आपण ऐकलंय आता की विसाव्या वर्षापर्यंत ते ढोरांच्या मागे, पशूंच्या मागे, गुरांच्या मागे गुरं चारण्याचंच काम करत होते, अक्षर ओळख ज्यांना नव्हती, असे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री बा बाभुळगावकर बाबा शास्त्री हे वयाच्या विसाव्या वर्षानंतर अक्षर ओळख त्यांनी करून घेतली स्वतःच्या प्रयत्नाने. महानुभाव संप्रदायाच्या संपर्कात आले. त्यांचे एक भाऊ फार मोठे प्रसिद्ध कीर्तनकार होते, परंतु त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की तुला आता इकडे काहीच जमणार नाही, तू आपलं गुरं वाहण्याचंच काम कर. पण त्यांच्या मनाला ती गोष्ट लागून गेली आणि त्यांनी स्वप्रयत्नाने आपल्याला आपल्या भावापेक्षाही मोठं व्हायचं हे त्याच वेळेला निश्चित केलं आणि विचार केला की आपल्याला कोण शिकवणार. आणि त्यावेळेला त्या ठिकाणी बदनापूर या ठिकाणी फार मोठा महानुभावपंथीय मेळावा मार्ग राहत होता आणि त्या ठिकाणी त्यांचे गुरुजी जे होते, त्यांचं गुरुजींचं ते दामोदर दादा कोठी, त्यांच्या सान्निध्यात ते आले. त्यांच्या सान्निध्यात आल्यानंतर त्यांनी पहिल्याने अ आ इ शिकवणं सुरू केलं. एकविसाव्या वर्षामध्ये त्यांनी सुरुवात केली बालबोध लिपी शिकण्याला. ते आज महाराष्ट्रामधले प्रसिद्ध कादंबरीकार झालेले आहेत, हे फार कमी लोकांना माहिती आहे. महाराष्ट्र शासनाने त्यांना
प्रेस कॉन्फरन्स आहे पुन्हा एक प्रेस कॉन्फरन्स.
बरं ठीक महाराष्ट्र शासनाने त्यांना ह ना आपटे कादंबरी पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा कादंबरी पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. त्यानंतर आता मागच्या वर्षी ज्ञानोबा तुकोबा हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आणि आज जवळजवळ चाळीस पुस्तकांचे लेखक ते असून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रबोधनाचं कार्य करत असतात. एवढंच या प्रसंगी मी आज आपल्याला सांगतो. प्रत्यक्ष त्यांचा परिचय आपण या संमेलनामध्ये येऊन घ्यावा. या संमेलनाच्या वार्ताहरांसाठी विदर्भातील सर्व माध्यम समूहांनी आपले प्रतिनिधी वार्तांकनासाठी पाठवावेत हे या निमित्ताने या कार्यक्रमाचा संमेलनाचा कार्याध्यक्ष म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वजण त्या ठिकाणी निमंत्रित आहात. त्यातल्या वार्ता आपण सर्वांपर्यंत पोहोचवा. यासाठी पोहोचवा की आपल्याला केवळ सावित्रीबाई किंवा अलीकडच्या काही महिला ह्या शिकलेल्या आहेत असं माहिती आहे, पण आठशे वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अशा काही महिला घडवल्या की ज्यांना चोवीस पक्षकारांमध्ये जवळजवळ दहा पक्षकार महिला आहेत.
ही विचारवंत महिला आहेत. आणि त्यांच्या आधी महदंबा नावाची एक ती स्वामींची शिष्या, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची शिष्या, जिला घडवून मढवून योग्य केलं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी. ही अत्यंत जिज्ञासक होती, चर्चक होती आणि तिच्या चर्चेतून, जिज्ञासेतून, प्रश्नातून लीलाचरित्राचा फार मोठा विस्तार झालेला आहे. अनेक प्रकारचं तत्वज्ञान स्वामींच्या श्रीमुखातून बाहेर पडलेलं आहे. अशा त्या महदंबेने या महानुभाव पंथाला फार मोठा आकार दिला. अनेक महिलांना तिने घडवलं, परमार्गाला तिने घडवलं. हा इतिहास आजवर जो माहिती नव्हता लोकांना, तो या संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला माहिती होणार आहे. आणि म्हणून या संमेलनाला फार मोठं महत्व आहे. तिसरं, महदंबा या विदुषीच्या नावावर हे संमेलन आहे आणि याचा अर्थ हा आहे की स्त्री मुक्तीचं पहिलं कार्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या महाराष्ट्राच्या साहित्यिक, सांस्कृतिक, राजकीय आणि धार्मिक इतिहासामध्ये पहिल्याने केलेलं आहे. त्याआधी मराठीमध्ये प्रवचन करणे, विवेचन करणे याला मज्जाव होता. जे बोलायचं, तत्वज्ञान सांगायचं ते संस्कृतमध्येच सांगायचं, मराठीत कोणीही बोलायचं नाही या धार्मिक विषयामध्ये. अशा प्रकारे जो बोलेल त्याला शिक्षा दिल्या जात होती. अशा त्या काळामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्त्री मुक्तीचा पहिला संदेश दिलेला आहे. आणि या संदेशामध्ये जी अत्यंत तेजस्वी ताऱ्याप्रमाणे चमकणारी विदुषी दिसते ती म्हणजे महदंबा आहे. आणि त्या महदंबेचं कार्य समाजापर्यंत पोहोचावं, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं कार्य पोहोचावं, महानुभाव तत्वज्ञानाचा आणि वाङ्मयाचा अभ्यास सर्वांचा व्हावा, हा उद्देश या साहित्य संमेलनाचा आहे. बऱ्याच लोकांना हे माहिती आहे, माहिती असूनही महानुभाव साहित्याला कुठल्या संमेलनामध्ये पाहिजे ते प्राधान्य दिल्या जात नाही आणि ज्यांना माहितीच नाही ते अज्ञानी असतात आणि जे ज्यांना ज्ञान आहे ते ज्ञान असूनही सांगत नाही. याचा अर्थ असा आहे की बोद्धारो मत्सरग्रस्ता, जे बुद्धिवान लोक असतात ते मत्सराने ग्रासलेले असतात आणि महानुभाव पंथाचा परिचय त्यांना असून सुद्धा महानुभाव पंथाच्या साहित्याला महत्व ते देत नाहीत. हा त्यांचा मत्सर आपल्याला या निमित्ताने दिसतो आणि त्यासाठी स्वतंत्र आपण आपली मोहीम राबवून, संमेलन राबवून समाजाला आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे की तुम्ही जे करता आहात ते कुठेतरी तुमचं एकतर अज्ञान असावं, नाहीतर तुमच्या ठिकाणी मत्सरग्रस्त भाव असावा. आणि म्हणून या साहित्य संमेलनाला फार मोठा अर्थ आहे. या ठिकाणी आपण एक चौथ्या स्तंभाचे फार मोठे मानकरी आहात आणि या माध्यमातून हा विचार समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आपण करावं म्हणून ही पत्र परिषद आम्ही या ठिकाणी आपल्या सहकार्याने घेतलेली आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी या हे पुनश्च आवाहन करतो आणि लांबलेले विचार इथे थांबवतो.
या कवी.